मनुष्याचे आयुष्य हे बाह्य संघर्षापेक्षा अंतर्मनाच्या युद्धाने अधिक घडते. आणि आता मकर राशीसाठी अशाच एका गूढ आणि अंतर्मुख परिवर्तनाच्या काळाची सुरुवात झालेली आहे. मंगळ नवम भावातून गोचर करत असताना त्याची चौथी दृष्टी जी आहे ती थेट बाराव्या घरावर पडेल. आणि जर शनी तिथे गोचर करत असेल ना, तर हा काळ फक्त ग्रहयोगांचा नाही, तो आयुष्याला आकार देणारा एक आत्मिक युद्धच म्हणायला पाहिजे. या दोन तामसिक पण कर्मप्रधान ग्रहांचा संगम आपल्या कर्म, मन आणि मोक्षाच्या प्रवासाला कशा प्रकारे गती देतो हे समजून घेणे अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, या गूढ योगाचे आध्यात्मिक आणि व्यावहारिक अर्थ काय आहेत मकर राशीसाठी ते आपण आता बघूया. ग्रहस्थिती अशी आहे की मंगळ सध्या कन्या राशीत आहे, म्हणजेच तो मकर राशीच्या भाग्यस्थानातून भ्रमण करतोय. आणि भाग्यस्थान हे धर्म, उच्च शिक्षण, परदेश प्रवास, गुरु, वडील, जीवनातील दैवयोग यांचेही स्थान मानले जाते. आता ह्या गोचरीचे सकारात्मक प्रभाव पण आहेत, जसे की हा थोडा नशीब देणारा काळ पण असतो, कारण की मंगळ भाग्यभावात आला ना की अचानक नवीन संधी मिळतात, थोडी नशिबाची साथ मिळते आणि थोडं दैवी रक्षण पण आपल्याला भासत असते, जाणवत असते. विशेषतः स्पर्धा असेल किंवा शासनाची कामे असतील किंवा सरकारी सेवा असेल किंवा काही बाहेरगावी काम शोधणाऱ्यांसाठी हा काळ जो आहे तो लाभदायक ठरतो. उच्च शिक्षणासाठी किंवा व्यवसायासाठी सुद्धा लांबचे प्रवास किंवा परदेशागमनाची पण शक्यता असते. धार्मिक यात्रा पण होते. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या भारतामध्ये जसं की केदारनाथ, बद्रीनाथ, अयोध्या यासारखे ठिकाणी जाण्याचा पण योग तयार होतो. या व्यतिरिक्त पण मिळतात जायला, पण ही फारच प्राचीनकालीन ठिकाणे आहेत. काहींना गुरु भेटू शकतात किंवा गुरुचरित्र वाचन किंवा प्रवचनात रुची निर्माण होते आणि काहींना धार्मिक गोष्टीमध्ये किंवा एका वेगळ्याच तपश्चर्येची प्रेरणा निर्माण होते. वडिलांची जे संबंध असतात ते सुधारतात, कारण की पूर्वी मतभेद असतील ना तर मंगळ सन्मान आणि संवाद वाढवतो. पण याच्यामध्ये मित्रांनो कठीण बाजू पण आहे आणि सावधगिरी पण आहे बरं का, त्याच्या बाबतीत तुम्ही काळजी घेतली पाहिजे. जसे की आपले विचार खरे आणि इतर चूक असा दृष्टिकोन न ठेवता सर्वांचा आदर ठेवा, कारण मंगळ भाग्यभावात आला ना की माझंच खरं हा अट्टहास तुम्हाला त्रास देऊ शकतो बरं का. त्याचबरोबर परखडपणा आणि वडिलांशी एखाद्या गोष्टीवरून वाद घालणे हे तुम्ही टाळलं पाहिजे. थोडी संयम व नम्रता पण गरजेची आहे. आता प्रवासाचे योग आहेत पण त्याच्यामध्ये काळजी पण घ्यावी लागते ना. प्रवासात अतिघाई, राग किंवा तुम्हाला थोडाफार अपघात अशा पण शक्यता असतात, त्यामुळे वाहन नीट चालवणं गरजेचं आहे. फार वेग टाळला पाहिजे. नवमे भौमगो यती भाग्यम दीप्तम प्रदायते विदेशम प्रापयेत शीघ्रम गुरुपूजाम समारभेत. फलदीपिकामध्ये हे सांगितलेलं आहे मित्रांनो. मंगळ जर भाग्यस्थानात प्रवेश करत असेल ना तर जातकाचे भाग्य तेजस्वी होतेच, तो अनेकदा लांबच्या प्रवासाचे योग त्याच्या आयुष्यात घेऊनच येतो. धर्म आणि गुरुपूजेसही आरंभ करतोच. आता एक गोष्ट इथं बारकाईने लक्षात घेण्याजोगी आहे, ती म्हणजे मंगळाची दृष्टी तुमच्या राशीच्या व्ययस्थानावर येते आणि तिथंच शनी महाराजांची पण दृष्टी येते आणि ह्या दोघांचा एक संमिश्र परिणाम जो आहे तो मकर राशीवर फार गूढपणे दिसून येतो. आणि बारावे घर जे आहे हे वियोग, खर्च, मोक्ष, परदेश, मनाची अस्वस्थता, वैराग्य, गुप्त शत्रू यांचे स्थान समजले जाते. बऱ्याच वेळा झोपेच्याही अडचणी तुम्हाला येऊ शकतात. आणि मग मंगळाच्या दृष्टीचे परिणाम काय होतात? आकस्मिक आर्थिक खर्च होतात, आरोग्यावरती खर्च होतात किंवा मानसिक चिंता ह्याच्यामध्ये पण वाढ होते. कधी कधी काय होतं माहिती आहे का, आक्रमिक विचार मनामध्ये फार येतात बघा. गुप्त शत्रू असतील किंवा थोडे काय होतं उग्र रूप धारण करतात, त्यांच्याशी संघर्ष किंवा कोर्ट केस यासारखे प्रकारही घडू शकतात. मग परदेश असेल, दवाखाना असेल किंवा एकांतवास ह्या गोष्टी पण घडतात. अचानक रुग्णालयात जाण्याची शक्यता वाढते. विशेषतः जर तुमच्या वैयक्तिक पत्रिकेमध्ये बारावा भाव हा पीडित असेल तर अचानक सारखे हॉस्पिटलचे खर्च निघतात. चिडचिड आणि असमाधान होऊ नये यासाठी तुम्ही उपासना सारखी करणं गरजेचं असतं. जेव्हा मकर राशीच्या व्ययस्थानावर शनी आणि मंगळ ह्या दोघांचीही दृष्टी पडते ना, त्यावेळेस अशा व्यक्ती एक वेगळ्याच अंतर्मनातील आनंदामध्ये पण गुंतून जाऊ शकतात. कारण की हा आनंद देणारा शुक्र सुद्धा सध्या मिथुन राशीमध्ये आहे, त्यामुळे मनाला कधी कधी शांतताही मिळते. जर आपल्याला सद्बुद्धी दिली, सत्सद विवेकबुद्धी मिळाली, आणि सत्सद विवेकबुद्धी ही कशामुळे मिळते? जर तुमचं पूर्वसंचित चांगला असेल, जर तुम्ही आधी फार पुण्याची कामं केली असेल, तर अशा मकर राशीच्या व्यक्तींना एक वेगळाच अंतर्मनातील आनंद जो आहे ना तो कुठं ना कुठंतरी उमटून जातो आणि पुढच्या आयुष्याला अनेक संकटातून मार्ग करण्यासाठी तो पुरेसा आहे. सर्व गोष्टींचं मार्गदर्शन जे आहे हे आतूनच होण्यास सुरुवात होते. आधीच मकर राशीच्या व्यक्तींनी साडेसातीमध्ये बरेच भोगलेलं आहे, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. फार संघर्ष त्यांनी केलेला आहे. मध्यंतरी शनी राहूची पण युती झाली, त्या युतीमध्ये सुद्धा या लोकांनी प्रचंड संघर्ष केलेला आहे. पण हा संघर्ष बाहेरचा कमी होता आणि आतला जास्त होता. आपलं मन जे होतं ते बाहेरच्या बदलांना तयार होत नव्हतं आणि ते आता आपल्या व्यक्तींना, मुलांना, घरच्यांना ह्या सगळ्यांना जाणवलं आणि त्यातून त्यांना लक्षात आलं की आपल्याबरोबर राहणारी ही जी मकर राशीची व्यक्ती आहे ही फार संयमी झालेली आहे आणि ही एका संघर्षातून वर आलेली आहे. त्यामुळे तुमच्यावरचा विश्वासही त्यातून दृढ होत जाईल. त्यामुळे मित्रांनो, मकर राशीसाठी हा जो अठ्ठेचाळीस दिवसांचा ग्रह योग आहे ना, तो एक वेगळंच मार्गदर्शन तुमच्या अंतर्मनात रोवून जाणार आहे. कधी कधी मित्रांनो काय होतं, आपले पूर्वसंचित जे आपल्या हातातून, आपण सामान्य माणसं आहोत, कुठून ना कुठून तरी आपल्या हातून चुकीच्या गोष्टी घडतात, त्यामुळे मग अंतर्मन आपलं विचलित होतं बरं का. व्यसनाधीन प्रवृत्तीपासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे. व्यसनाचा मोह अजिबात वाढवू द्यायचा नाहीये.
त्याचबरोबर शनी आणि मंगळ दोघेही मित्रांनो नैतिकतेसाठी फार कठोर असतात. त्यामुळं अधर्म जर कुठं केला, अनितिमत्ता जर दाखवली तर दंड ते लवकर देतात. पैशाच्या बाबतीत लहान चुका देखील मोठ्या आर्थिक शिक्षा देऊ शकतात. विपरीत बुद्धिः मंदो यदि द्वादशस्थो पापदृष्ट्या तथा विपत्तीही. याचा अर्थ असा आहे मित्रांनो, आपल्याला कधी कधी सद्बुद्धी सुचते आणि कधी कधी दुर्बुद्धी सुचते, पण ह्या दोन्हींचं मूळ जे आहे ते आपण पूर्वी केलेल्या पुण्यकर्मांवरती अवलंबून असतं. काय होतं मित्रांनो, जर एखाद्या व्यक्तीने फार इतर लोकांना त्रास जर दिलेला असेल ना, तर त्या त्रासातून त्याच्या बुद्धीला कुठं ना कुठंतरी एक चुकीचा मार्ग सुचतो आणि त्यातून ती व्यक्ती एक चुकीचा निर्णय घेते आणि त्यातून त्या व्यक्तीला काही ना काहीतरी नुकसान होतं. पण ज्या व्यक्ती ज्या असतात, ज्या आपलं आपलं काम प्रामाणिकपणे करतात, सर्वांशी चांगलं वागतात आणि त्यांनी इतरांसाठी समाजामध्ये भरपूर काम केलेलं असतं, समाजातल्या इतर लोकांसाठी कल्याण केलेलं असतं, त्यांच्यासाठी कष्ट घेतलेले असतात, अहोरात्र झटलेले असतात ना, त्या व्यक्तींना नेहमी सद्बुद्धी सुचते आणि मग ही सद्बुद्धी जी आहे ती अशा वाईट काळांमध्ये उपयोगाला येत असते. त्याच्यासाठी उपाय मी एक नेहमीच सुचवतो. हनुमान चालिसा मंगळ व शनीच्या संतुलनासाठी उत्तम उपाय आहे. त्याचबरोबर तुम्ही शनिवारी तिळाचे दानही करू शकता. त्याचबरोबर तुमच्या गुरूंची जी उपासना असेल, काही व्रत असतील, ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्यातून तुम्हाला मंगळाच्या आणि शनीच्या ऊर्जेला एक वेगळाच प्रवाह देता येईल. मकर राशीसाठी निष्कर्ष काय येतो? कधी कधी वेदनादायक पण आयुष्याला नवा अर्थ देणारा हा योग आहे. योग साधना किंवा संयम आणि आत्मपरीक्षणाने तुम्ही एक वेगळ्याच मानसिकतेकडे वाटचाल करू शकता, जी तुम्हाला फार प्रसन्नता मनामध्ये आणून देईल. गुरुचरणी तुम्ही सेवा करा किंवा आपल्या वडिलांची सेवा करा, आईची सेवा करा. मकर राशीसाठी मित्रांनो, मंगळाचा भाग्यभावातील हे गोचर जे आहे हे भाग्यवृद्धी, विदेशगमन, धर्मप्रेरणा आणि एक मोठी आणि धाडसी कृती यांचा पण काळ दाखवतो. जो आवेश तुम्हाला मिळतो ना, त्याचा योग्य वापर केल्यास ना तुम्हाला आयुष्यात चांगली दिशा मिळत असते आणि संधीही निश्चितच खुल्या होतील. केवळ राग आणि अतिप्रतिक्रियेपासून स्वतःला सावरलं पाहिजे. तर हा काळ मित्रांनो तुमच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरू शकतो. फक्त तो कसा आहे आणि तो कसा पिकअप करायचा हे तुम्हाला तिथं ओळखायचं आहे. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.